लोकसभेवर बहुजन विकास आघाडीची प्रचारात सरशी. पालघर लोकसभा मतदारसंघाचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वसई फाटा, नवजीवन, धुमाळ नगर, वालिव, गावराईपाडा, मुकुंद नगर, वसई पूर्व, जलाराम नगर, आझाद नगर, मणिपूर, दिवाणमान, दिनदयाळ नगर, आनंद नगर, साई नगर, नवयुग नगर, माणिकपूर चर्च, उमेलमान, कौल सिटी, चुळणा येथे जोरदार प्रचार करण्यात आला. लोकांचा जनसमुदाय प्रचारात लोटला होता. सर्वांकडे पिवळे वादळ आल्यासारखे वाटत होते. शिट्या आणि घोषणा सुरू होत्या. त्यामुळे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत हे चित्र आजच्या प्रचारात सिद्ध झाले आहे.
आम्ही सगळ्यांना सांगितलं, आपा जर सेना भाजपकडे गेले असते त्यांचं सरकार बसलं असतं, काँग्रेसकडे गेले असते काँग्रेस सरकार बसलं असतं. पण त्यांनी एक सांगितलं, मला जो पाणी देईल आमच्या वसईसाठी, जी योजना आमची दोनशे एक कोटीची मंजूर करून देईल त्यालाच आम्ही मत देणार. तेव्हा विलासराव देशमुख सरकारने एका मताच्या जोरावर आपल्याला ती पाण्याची योजना करून दिली, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. म्हणून आज आपल्या इकडे पाणी आहे. तेव्हा आपण जनतेचा विचार केला, इतर गोष्टीचा विचार नाही केला. आणि आज पण तुम्हाला सांगतो, आज आपला एक खासदार जो आहे ना त्याचं पण खूप महत्व असणार आहे. ह्या एका खासदार जोरावर या पालघर जिल्ह्याचा वसई गावाच्या वसई महानगरपालिकेचा काया पालट करून दाखवू आपण, एवढा आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.